शिवसेनेचे संस्थापक आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक पालकमंत्री रत्नागिरीचे आमदार माननीय उदय सामंत साहेब, राजापूरचे आमदार किरण शेठ सामंत, त्याचबरोबर रत्नागिरी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आदरणीय राहुल पंडित साहेब, बिपिनजी बंदरकर, बाबूशेठ माप, बंडेशेठ साळवी आहेत, त्याचबरोबर सर्व प्रमुख नेते आहेत. ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला शिवसेनाचं तिकीट मिळालं आणि मला प्रभाग 5मधून काम करण्याची संधी मिळते, त्याबद्दल मी ह्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर प्रभाग 5मधील माझे सर्व जे मतदार, ज्यांना मी कुटुंब म्हणतो, त्या कुटुंबाच्या प्रेमामुळेच मला आजचं हे तिकीट मिळालं आहे. आणि निश्चितच प्रभाग 5मध्ये जे नागरिकांसाठी काम करायचं आहे ते निश्चित चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करीन. कधीही त्यांना असं वाटणार नाही की त्यांनी मला मत देऊन त्यांचं मत फुकट गेलं आहे. अशा पद्धतीचं चांगलं काम करण्याचा निश्चित मी प्रयत्न करीन.
आतापर्यंत आता तुम्ही जी निवडणूक लढवणार, कोणता अजेंडा तुमचा असेल तुमच्या प्रभागात?
माझा हा प्रभाग क्रमांक 5 आहे. नगरपालिकेची निवडणूक लढवत असताना नागरिकांच्या बेसिक अपेक्षा असतात की चांगले रस्ते, पाणी 24 तास, शहरामध्ये म्हणजे प्रभागामध्ये लाईट, चांगले प्रकारचे स्ट्रीट लाईट असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची ज्येष्ठ नागरिक कट्टा असेल, ज्या अगोदर ही सर्व कामं झालीच आहेत, पण अजून ह्याच्यापेक्षा आणि स्मार्ट सिटी करण्याच्या दृष्टीने अजून काय करता येईल ह्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करीन.